तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश चौधरी स्वागत करतो तुमचं एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच जणांचे मला मेसेजेस होते की खूप दिवसापासून व्हिडिओ नाहीये. तर मित्रांनो, मी एका साईटवरती काम करत होतो, त्यामुळे मला व्हिडिओ काढण्यासाठी वेळ मिळत नव्हता. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आता एक केस स्टडी सोबत घेऊन आलेलो आहे आणि आता तुमची वेबसाईट डिस्कवर मध्ये कशी घेऊन जायची आणि ॲडसेन्सने मॉनिटाईज करायची किंवा इतर कोणत्या ॲड नेटवर्कने मॉनिटाईज करायची, या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला सुरू करूया. तर या ठिकाणी आपण डेस्कटॉप स्क्रीनवरती आलेलो आहे. इथे मी तुम्हाला सर्वात पहिले सर्च कन्सोलची रिपोर्ट दाखवतो. इथे आपण सर्च कन्सोल ओपन केलेला आहे. आता सर्च कन्सोल ओपन केलेलं आहे. तुम्ही इथे बघा, गुगल सर्च मधून आपल्याला किती ट्रॅफिक मिळालेलं आहे. लास्ट 3 महिन्याची गोष्ट केली तर आपल्याला 180K चे इम्प्रेशन आलेले आहेत आणि 24K चं ट्रॅफिक आलेले आहे. आणि हे 19 ऑक्टोबर पासून इंडेक्स व्हायला सुरू झाली आणि लगेच ट्रॅफिक यायला सुरुवात झालेली आहे. तर आता हे होत होत गेलं आणि इथे बूस्ट झालं, नंतर पुन्हा इथे डाऊन झाली. तर इथे थोडा होस्टिंगचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे इथे साईट आपली डाऊन झालेली होती. हे आता सर्च कन्सोलमधून मी तुम्हाला एकदा लास्ट 24 घंट्याची रिपोर्ट दाखवतो. 114 क्लिक्स आहेत आणि 3000च्या आसपास या ठिकाणी इम्प्रेशन आहे. तर आता डिस्कवरचं तुम्हाला मी रिपोर्ट दाखवतोय. तर मित्रांनो, डिस्कवरचं लास्ट 24 घंट्याचा रिपोर्ट आहे. 11,000च्या आसपास क्लिक आहेत आणि 2 लाखाच्या आसपास इम्प्रेशन आहे. हे डिस्कवरचं रिपोर्ट. आणि लास्ट जर 7 डेज करून बघितलं तर मित्रांनो 2.23 मिलियनचे इम्प्रेशन आपल्याला या वेबसाईटवरती मिळालेलं आहे. आता हे कसे आले, त्याच्यासाठी प्रोसेस काय हे आपण पुढे बघणारच आहोत. या ठिकाणी फक्त सध्या तुम्ही इम्प्रेशन्स आणि क्लिक्स बघा. क्लिक्स आलेले आहेत 1,63,000च्या आसपास क्लिक आलेले आहेत. लास्ट 28 डे 7.76 मिलियनचं आपल्याला इम्प्रेशन भेटलेलं आहे आणि 4,40,000च्या आसपास क्लिक मिळालेले आहेत. आणि लास्ट 3 मंथ केलं तर सेम मिळतंय. म्हणजे ही वेबसाईट सुरू होताच तिसऱ्या ते चौथ्या दिवशी डिस्कवर फील्डमध्ये बघायला मिळाली. हे बघा, इथून आपण वर्क स्टार्ट केलं तर 0 इम्प्रेशन 18 ऑक्टोबरला, 19 ऑक्टोबरला 0, 20 ऑक्टोबरला ही साईट डिस्कवर मध्ये दिसली. क्लिक्स आल्या 487, इम्प्रेशन मिळाले 10,009. इथून जी ही इंडेक्स व्हायला सुरुवात झाली आणि डिस्कवर फील्डमध्ये इम्प्रेशन वाढले, बूस्ट झाली, बूस्ट झाली, बूस्ट झाली आणि इथे बघा मंडे 27ला डाऊन आली. डाऊन का आली? तर मित्रांनो, थोडा होस्टिंगचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ही वेबसाईट डाऊन आली होती. आणि इथे डाऊन, इथे डाऊन आणि इथे सॅटरडे 1 नोव्हेंबरला पुन्हा ही बूस्ट झाली, इथे बूस्ट झाली, बूस्ट झाली. आता ही डाऊन येते, हळूहळू डाऊन येते. तर मित्रांनो, तुम्हाला मी या वेबसाईटची लाईव्ह अनालिटिक्स रिपोर्ट दाखवतो. आता ही सध्या डाऊन होत आहे, त्याच्यामुळं जास्त अनालिटिक्स दिसणार नाही, बट जे काय आहे मी तुम्हाला दाखवतो. 140 लाईव्ह आहे, लास्ट 5 मिनिटांमध्ये 22 आहे. आता ही साईट जवळपास डाऊनच झालेली आहे. त्या ठिकाणी बघू शकता लास्ट 28 डेज 3.6 लाखच्या आसपास व्ह्यूज आहेत. हे सगळे ट्रॅफिक इथून तुम्ही बघू शकता. 141 राईट नाव आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची वेबसाईट ही डिस्कवर मध्ये घेऊन जाऊ शकता. डिस्कवर मध्ये घेऊन जाण्यासाठी तुम्हाला वेबसाईट नवीन सुरू करायचे, तुमच्याकडे थोडं ट्रॅफिक पाहिजे. ट्रॅफिक कसं, एक तर तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असणं आवश्यक आहे, नाही तर पुश नोटिफिकेशनसाठी पुश नोटिफिकेशनचं ट्रॅफिक असणं गरजेचं आहे. थोडीफार तुम्ही पुश दिली ना तर तुमचं वेबसाईट ऑटोमॅटिक डिस्कवर फील्डमध्ये दिसायला लागतं. तर मित्रांनो, आता या वेबसाईटला आपली कुठलीच अर्निंग झालेली नाही, असं का? तर आपण याला गुगल ॲडसेन्ससाठी ट्राय केलं, पण आपल्याला गुगल ॲडसेन्सचं अप्रुव्हल मिळालं नाही. मग आपण आता रिसेंटली तबोला ॲड नेटवर्क जॉईन केलं आहे. तबोला ॲड नेटवर्कची अर्निंग किती झाली आणि तबोला ॲड नेटवर्कचे फायदे काय, तोटे काय, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन ब्लॉगिंग बद्दल माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला ब्लॉगिंग विषयी कुठलीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा किंवा वर स्क्रीनवर नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही मला मेसेज करून क्वेश्चन विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.